दादा,
दादा, भाजपची भूमिका, भाजपचा चेहरा मलिन होतोय का असा प्रश्न आहे, कारण की महायुतीमधले अनेक नेते आहेत जे आहेत एकेका प्रकरणात गुंतले जातात आहेत, सध्या वादात आहेत, त्यामुळे भाजपमध्ये अशी चर्चा.
अशी बातमी आपणच लावलेली आहे आणि आपणच त्या बातमीचा पुन्हा प्रश्न विचारता आहे.
नाही, पण महायुतीमध्ये एकंदरीत
ते आम्ही आल्यावर देवेंद्रजींशी बोलू ना. देवेंद्रजी येतील, दिल्लीला गेलेले आहेत काल, आज त्यांचा दिल्लीला महत्त्वाचा कार्यक्रम आहे. ते आल्यानंतर आम्ही एकत्र बसू. शेवटी कुठल्याही सरकारची प्रतिमा ही समाजामध्ये चांगली राहण्याच्या दृष्टिकोनातनंच जे जे पक्ष त्याच्यात इन्व्हॉल्व असतात, जे जे मंत्री त्याच्यामध्ये सामील असतात, त्या सगळ्यांचीच ती जबाबदारी आहे, ती नैतिक जबाबदारी.
दादा,
कृषी मंत्री पदासंदर्भात ज्या पद्धतीत कोकाटेंवरती अनेक आरोप लागले याआधीही, मात्र त्यांच्या पदासंदर्भात वेगळा निर्णय घेतला जाऊ शकतो का? एक चर्चा सुरू आहे की वेगळ्या
मी माहिती घेतल्यानंतर त्याबद्दलचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माझी मतं अतिशय स्पष्ट असतात. मी अजिबात कोणाला पाठीशी घालण्याचं काम करत नाही. मी चूकला चूकच म्हणतो, बरोबरला बरोबरच म्हणतो. एखाद्यावर अन्याय झाला तर त्याच्यावर अन्याय झाला असंच म्हणतो. याबद्दल तुम्ही सगळी काही माहिती द्यायचं काम केलेलं आहे. आता ज्या व्यक्तीच्या संदर्भात आहे त्या व्यक्तीला मी समोर बोलून त्यांचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल ते जाणून घेईन आणि त्याच्यानंतरचा निर्णय आम्ही घेऊ.
गेल्या काही वर्षांपासून कृषी विभाग हा महाराष्ट्र शासनाचा अतिशय वादग्रस्त झाला आहे. अनेक म्हणजे धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला, तो काही कृषी विभागाचे आरोप होते. आता कोकाटे अडचणीत आलेले आहेत.
नाही नाही नाही, एक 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 मिनिट, एक मिनिट. कृषी विभागाच्या मुळे धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला नाही. तुम्ही उगीच कुठलं काहीतरी जोडू नका. तुम्हालाही माहिती आहे की तिथं कशामुळं त्यांनी त्याच्यामध्ये राजीनामा दिला.
पण त्याच्यावरती त्या संदर्भात आरोप झाला की हा भाग वेगळा. सरकारचं इतकं मोठं चांगलं खातं आहे, त्याचा इतकं मोठं डिपार्टमेंट आहे जे महसूल विभागापाठोपाठ मानलं जातं राज्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये एक कर्मचारी आहे.
एकेकाला विचारतो, ही कुठली पद्धत झाली? तर पहिलं मराठी इथं चालतं, हा महाराष्ट्र आहे शिवशाहू फुले आंबेडकरांचा, ते झाल्यावर मग हिंदी.
दादा, इतकी मोठी आस्था आहे, इतकी आस्था आहे, तर या संदर्भात कृषी क्षेत्राचं काही ड्राफ्टिंग चेंज करणार आहात का?
सॉरी.
आणि या संदर्भात तुमचं
ऐका ऐका, ह्याबद्दल मी पहिल्यांदा त्या मंत्री महोदयांशी बोलतो म्हणून सांगितलं आणि त्याच्यानंतर मी राज्याच्या प्रमुखांशी बोलतो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.